खूप मोठी रॅली आहे आणि वेळेचा भान ठेवून दादांच्या यासाठी आपण पटापट उरकून
या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये उपस्थित रहिवाशांचं महेशदादा गायकवाड यांच्या मार्फत मनापासून आभार व्यक्त करतो. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल मी पुनश्च एकदा मनपूर्वक आपला आभारी आहे. लक्षात घ्या, इलेक्शनचं वादळ चालू आहे, शेवटचा उद्याचा दिवस राहिलेला आहे. आज या ताकदीने आपण सर्व सोडून इथे दादांचे दोन शब्द ऐकायला आलेला आहात. त्यापूर्वी मी दादांबद्दल दोन शब्द बोलतो. गेल्या 15 वर्षामध्ये आपला कल्याण पूर्वचा काय विकास झालेला आहे हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. नेमके रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे आपल्याला नीट कळत नाही. ज्येष्ठ नागरिकांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला फिरण्यासाठी नाना नानी पार्क आहे का? आरोग्य सुविधा केंद्र आहे का? UPSC MPSC चा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी केंद्र आहे का? लायब्ररी अभ्यासिका सुविधा केंद्र आहे का? नाहीये ना. मग या गोष्टीमध्ये जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर आपल्याला येत्या 20 तारखेला अंगठी या समोरील 14 नंबरवरील बटन दाबून महेश दादांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचंय. लक्षात घ्या, जर विकास हवा असेल तर येत्या 20 तारखेला 14 नंबरवरील अंगठी या निशाणी समोरील बटन दाबून महेश दादांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचंय. रेकॉर्ड मोडणार का? रेकॉर्ड मोडणार का? ओके, धन्यवाद. मी महेश दादांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
धन्यवाद. आमरे दादा, देसाई दादा आपल्या लाडक्या उमेदवाराला आशीर्वाद द्यायला, आपल्या लाडक्या उमेदवाराचा आशीर्वाद देऊन त्यांना भरघोस मताने निवडून येण्यासाठी ते आशीर्वाद देत आहेत. या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व चिकणीपाडा विभागातील महिला भगिनी आणि बालमित्रांनो आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ, आज आपण या ठिकाणी यासाठी जमलोय की गेल्या 15 वर्षापासून आपण एका व्यक्तीला निवडून दिला, त्याने कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही. विकास तर केला नाही, पण या कल्याणपुरेचा भकास केलेला आहे, हा कल्याणपुरेला बकाल केलेला आहे. आज अनेक समस्यांनी हा कल्याणपूर्व वेढलेला आहे. तुम्हाला सांगतो की हा कोलशेवाडी भाग असेल, हा चिंचपाडा नांदिवली हा कल्याणपूरचा पूर्ण परिसर असेल, या ठिकाणी पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते, कारण की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नियोजन केलेलं नाही, कोणत्याही प्रकारचं विजन नसलेल्यामुळे अशी परिस्थिती आपल्या कल्याणपुरीला उद्भवली आहे. आज या कल्याणपुरीमध्ये गार्डन नाही, मोठं गार्डन आहे का आपल्याला? मैदान आहे का? आज पूर्वी तुम्हाला सांगतो, या कल्याणपुरीमध्ये अनेक मैदान होती, गार्डनची जमिनी होत्या, ते फुकटच्या सगळे बिल्डरांच्या घशात घालण्याचं काम इथल्या स्थानिक आमदारांनी केलेलं आहे. आपल्याला या बाहेर आपण जर घराच्या बाहेर निघालो तर आपल्याला ट्रॅफिक मिळते, ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी स्टेशनला गेलो की आपण त्या स्टेशनचा परिसर बघितला तर आपल्याला लाज वाटेल, कारण की आपला शहर हा स्टेशननी ओळखला जातो. आपला येणारा पाहुणा तो स्टेशनवरून आपल्याला आपली ओळख असते, पण या स्टेशनची परिस्थिती अतिशय बिकट आहे. आज आपल्याला या कल्याणपुरीमध्ये आपल्याला हक्काचं गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे का जिथे आपण मोफत इलाज करू शकतो? आज गव्हर्नमेंटची शाळा आहे का जिथे आपले मुलं मोफत शिकू शकतील? आज जे आमदाराचं काम असतं ते आमदारांनी केलेलं नाही. 15 वर्षापर्यंत फक्त या कल्याणपुरीला लुटून खाल्लेले आहे. अनेक अनेक रस्ते खराब आहे आज, अनेक ठिकाणी आज आपण बघाल कचऱ्याचा साठा आहे, गटारी तुंबलेले आहेत. आज हा जो वालधुनी ब्रिज आहे त्याच्या खाली गेल्या 15 वर्षापासून पाणी भरते. आता पण 2 दिवस पाऊस पडला की पाणी भरेल. म्हणजे एक आमदाराने काय काम करायचं ते आमदाराला 15 वर्ष आजपर्यंत कळलेलं नाही. फक्त आणि फक्त या कल्याणपुरेचा फायदा उचललाय, या कल्याणपुरेचं शोषण केलेलं आहे, स्वतःच्या घशात पैसे घातलेले आहेत. फक्त या राज्य शासनाचा निधी असू द्या किंवा अजून काही डेव्हलपमेंटचे या कल्याणपूरच्या हिताचे पैसे असू द्या, शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणं, त्याची लूट करणं, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला पकडणं, त्याला मारहाण करणं, त्याला दाबून ठेवणं, म्हणजे प्रत्येक वेळी फक्त मुजोरपणा केलेला आहे आणि या कल्याणपुरीच्या जनतेला न्याय दिला नाही. केबल फ्री द्यायची, इंटरनेट फ्री द्यायचं, बचत गटच्या महिलांना आमिष दाखवायचं, गणपती मित्रमंडळ असतील त्यांना आमिष दाखवायचं, विकत घेण्याचा प्रयत्न करायचा. पण मला वाटतं यावेळेस लोक विकले जाणार नाही. केबल फ्री, आज केबल कोण बघत नाही. आज प्रत्येकाकडे स्मार्ट टीव्ही आलेला, हातात मोबाईल आलेला आहे. लोकांना कळायला लागले, लोक फेसबुकवर, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवर बघायला लागलेत की कोण काय करते.
आपल्यासाठी मी काय नौका आहे का की आलो कुठून तरी आलोय आणि उभा राहिलोय? मी तुमच्यातलाच आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून मी सक्रिय काम करतोय. 2020, 2015ला नगरसेवक म्हणून निवडून आलो. 2020ला कोरोना काळाला आपण कोरोना काळामध्ये मी बघितलंय आपल्याला, आपण बघितलं ना काम करताना मला, मी त्या ठिकाणी तत्पर लोकांच्या मदतीला गेलेलो, त्यामुळे आज लोकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात मला पाठिंबा दिला आणि मी उभा आहे. आपल्याला एवढंच सांगेल की आता परिवर्तनाची गरज आहे आपल्या पुढच्या भवितव्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी. आता जर आपण गमवलं मुकाल, अजून कल्याण पूर्व इतर शहरांपेक्षा मागे जाईल. आज कल्याण पूर्व बघा आणि अंबरनाथ बघा, बदलापूर बघा. पूर्वी आपण काय बोलायचो, अरे अमुक माणूस फलाना माणूस बदलापूरला गेला राहायला, बदलापूरला गेला राहायला. आज आपण काय बोलतो, अरे बदलापूर खूप चांगलं आहे, काय छान ठिकाणी गेला राहायला. आपल्या नंतर आलेले, आपल्या नंतर डेव्हलप झाले ते शहर. कल्याण पूर्व इतर शहरांपेक्षा 10 ते 12 वर्षे मागे पडत चाललेले आहे. त्याचं कारणीभूत फक्त इथला स्थानिक आमदार, ज्याला आपण 3 वेळा निवडून दिला. आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या सगळ्यांचा भ्रम निराश झालेला आहे. त्यामुळे आता येत्या 20 तारखेला आपल्याला अंगठी या निशाणीवरती बटनवरती बटन दाबायचंय. बटन क्रमांक 14, बटन क्रमांक 14 लक्षात ठेवायचं, कारण की गणपत गायकवाड स्वतःच्या भावाच्या मुलाला उभं केलं, त्याचं नाव पण महेश गायकवाड आहे, मत धिक्य विभाजन होण्यासाठी. पण तो बाप बदलू शकतो का? हा. आणि माझी निशाणी अंगठी आहे आणि 14 नंबर बघा, अंगठी श्रीरामाने हनुमानाकडे दिली स्वतःचा संदेश पोचवायला सीतामय्याकडे, आणि मी अंगठी घेऊन आलोय विकास, तुमच्याकडे विकासाचं परिवर्तन करायला. आणि 14 आपल्या सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कोणत्या तारखेला होती? 14 एप्रिल. तर आपल्याला हे सगळं साम्य मिळालेले, त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं अंगठी निशाणी आणि 14 एप्रिल 14 नंबर बटन, बरोबर ना भोसले साहेब? त्यामुळे हे सगळं साम्य मिळून आलेले आहे. त्यामुळे आपण मोठ्या मतधिक्याने ही लढाई कल्याणपूर्वेची महाराष्ट्रात वेगळी आहे. ही लढाई थेट गणपत गायकवाड आमदार ज्यांनी हा कल्याणपूर्वेचा विकास केला नाही, भकास केलाय, ना करते माणसासोबत या नागरिकांची लढाई आहे. ही लढाई आपल्या लोकांची आहे, जनसामान्यांची लढाई आहे. त्यामुळे या लढाईमध्ये मोठ्या मतधिक्याने आपल्याला त्याला पराभूत करायचं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजपासारखा पक्ष अशा व्यक्तीला उमेदवारी देताना त्यांचे हात कापले पाहिजे. त्यांनी 100 वेळा विचार केला पाहिजे की अशा व्यक्तीला उमेदवारी दिली तर लोक त्याला त्याची जागा दाखवतात. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे जमलात आणि मला पाठिंबा दिला. जय हिंद, जय
आपण विकासाच्या अंकीला 14 नंबरला निवडून द्यायचंय. धन्यवाद सगळ्यांचे.